अब मेरी भांजी की शादी है, आज मेरी भांजी की शादी है, अब मेरी भांजी की शादी है. राजाजी पाहि ना, सांगा ना तुम्ही समजून जरा मनीषाले, माझ्या बाबाले. शांती, अब मेरी भांजी की शादी है. काय अंगाने मस्ती येऊन राहिली पाहि ना राजा, कधी काम सांग नाही एखादं. हम्म. अब मेरी भांजी की शादी है. राजा, तू आईला सांगून दे, मुळा टाकेन तर तू आईच टाकेन. नाही मनीषाचे आई बाबा तयार झाले आता. तुमचं कोणाचंच मला काही घेणं देणं नाही आहे. बाबा तुम्ही आम्हाला सांगून का राहिले मग? आमच्या समोर काल नाचून राहिले, जा ना मग त्याच्यासमोर नाचायले. मला खुशी झाली, मी कुठे बी नाचीन. अभी मेरे भांजे की शादी है, अभी मेरे भांजे की शादी है. आई हे काय होय? सांगा सांगा आई, सांगा राजाजी ते काय होय तर. कालपासून बोंबलून राहिली, माहिती लक्ष देणार कोणी. राजा पाहि ना ते पप्प्याले हाव म्हटलं वाटते पोरगी द्यायचं सविताच्या बाबानं. आई तरी कामचूट पप्प्याले पाहि ना, तूच पाहि ना आता, मला काही करावं लागत नाही. सविता सांगितलं नाही आईले, नाही ऐकत तू आई, मी काय करू? पाय फोन आला वाटते. पण तुला सांगतो आई, हे असे गुण माझ्या बाबाचे अजिबात चांगले नाही आहेत. हम्म, राजाजी आता समजलं काय तुम्हाला गुण चांगले नाही आहेत? तुम्ही ऐकसाल ना तुमच्या पायाखाली जमीन सरकून जाईल. पण आम्ही दोघी सासू सुनी ना तुम्हाला सांगितलं नाही काही. थांब आता सांगतो बाबाला मी. राजा राजा राजा. आई तू मामात बोलू नको आता. बाबू तो माणूस नाही तर ऐकत नाही ना, काय नांदी लागतो तू, राहू दे. आई बाबा फोन कोणाचा होय? मनीषाचा कोणाचा होय का तर? नाही तर बाबाचा असेल, नाही तर त्या पोरीवाल्याचा असेल, पोरावाल्याचा. थांब पाहू दे. अरे बापरे अजून आला. हॅलो हॅलो, कोण कोण? आवाज नाही येत बरोबर. आई मी रिंकू बोलून राहिली ना, ओळखलं नाही का तू? हा हा रिंकू रिंकू बोल बोल रिंकू. रिंकू तुला मी फोन केला त्या पैशासाठी, तुम्ही दोघं जण अजून पैसे घेऊन येऊनच राहिले. आई मला बरंच नाही आई, मनीषले बरं नव्हतं आई, म्हणून आम्ही दवाखान्यात आलो नाही. रिंकू तेव्हापासून कोण दवाखान्यात नाही गेली का मग? आई दवाखान्यातही गेली ती, आरामच नाही पडून राहिला. बरं बरं मारतो मी चक्कर दुपारी. ठीक आहे मग. आई येतो पण. येतो येतो, ठीक आहे ठेव. राजा रिंकूले बरं नाही म्हणते, आठ दिवस झाले, काय झालं तर? राजाजी चल आपण चक्कर मारू. नाही तर. नाही सविता, आईने सांगितलं ना दुपारी जातो, मला होते दुकानात देतो आता, दुकान उघडा लागते मला. जा, कधी पाहिजे तुम्हाला दुकान दुकान, पहिले पासून जंगल जंगल, जा तुम्ही.
राजा काही मधात बोलू नको तू, तिची आई की ऐकत नाही, जे होईन ते होऊ दे. आता काय करतं मग? मी एकदा म्हणून पाहिन, ऐकलं तर ठीक, नाही तर मग पायात बसा. जाय तू उघड दुकान, मग मी दुपारी रिंकूच्या घरी चक्कर मारतो. बाबाला अशी टोली घ्यायला पाहिजे ताई कधी बी. घेऊ दे ना, चांगला गांडीवर घेऊन पडू दे, मग समजेन त्या बापाले. आई पण त्या मनीषाचं नुकसान होईल ना मग, लग्नाची पोरगी दुसरं पण होईल ना. हा रिकाम चोटाच्या मस्तकी मारून काही फायदा आहे काय? तुला सांगतो, हे शकून आत्यानं ते आणि त्या बाबानं चांगलं पटवलं मनीषाच्या बाबाले, म्हणून त्या मनीषाचे बाबा धरून बसले, चांगला आहे चांगला आहे, मग समजीन त्याले कसं चांगलं आहे तर. सविता आता काय म्हणता? पाहतो ना मी सविताच्या घरी जातो, तिला म्हणून फोन करून म्हणायला लावतो ना की पोरगा चांगला नाही, असं नाही तसं नाही. ऐकलं तर ऐकलं त्या बाबानं, शेवटचा प्रयत्न. हा बाई I करून पाहि पाहिजे मग तू आता घरी पाहतो आई मी, मला फोन कर जा मग. ऐकलं तर पाहिजे, ऐकणार आहे ना. अब मेरी भांजे की शादी है. बाबा आताच नाचून घेता काय? लग्नात नाच ना मग, डीजे सांगता ना चांगले. पोरी कुठे गेली शांती? माहित नाही मला कुठे गेले आता. कसे आतले कैचे सासू सुना सारख्याच आहेत, कोणाचे दोनाचे चार हात होतात, हो द्या तर नाही अडथळे आणतात दोघी सासू सुना. तर मी आईले फोनच करतो जाऊन, जाऊ दे, रात्रीपासून दोन तीन वेळा फोन करून चुकले, काही फायदा नाही करून. जमलं, शेवंता मावशी सापडली घरी. अ शेवंता मावशी इकडे इकडे झाले असेल कपडे वो घालणं तर. शांती काय झालं हो? शेवंता मावशी एक काम म्हणत होते तुला मी, पाहिन माझ्या सुनीची बहीण मनीषा शकुनाबाई करून राहिली, तुला माहिती आहे की तो पप्प्या कसारे कामं हिंडते गावात तिथं. शांती तुला सांगतो मी, तू किती अडथळे आणशील पण जोडा घोडा लिहिल असला देवापासून तो कधीच चुकत नाही. नाही ना माय, आपला जीव तुटते हो शेवंता मावशी, गरीब बिचारी पोरगी आहे. जाऊ दे, काही लोट नको घेऊ तू, मला माहीत पडलं कालच. अहो माय बाई, चल सविताच्या घरी जातो. शांती सविता तर तिकूनच आहे, काय सांगतो सविता दे तू? माय बाई हे तर रिंकूची सासू आहे, कुठे गेलती माय इकडे? माय बाई विन बाई विन बाई थांबा थांबा थांबा. शांताबाई मला म्हणता थांबा थांबा, आणि तुम्ही असं चालून राहिले. नाही नाही थांबतो ना. कुठे गेलते तुम्ही? मी गेलती मैत्रिणीच्या घरी माय. शांताबाई तुमचं लय चुकलं, तुमच्यावर लय नाराज आहो मी. आमच्या घरी तुम्ही चक्कर नाही मारला, रिंकूले बरं नाही आठ दिवसापासून. तुमचं काम नाही काय पोरीला एखादा फोन करणं, जवायचं पोरीचं कसं चालू आहे, आमची नका चौकशी करू, पण तुमच्या पोरीची चौकशी कोण करीन? हा शुभांगी ताई तुमचं बरोबर आहे, चुकलंच माया, माझ्या भावाची डिलिव्हरी झाली ना त्याच्यातच गुंग होती मी. चला मग आता चला आमच्या घरी आता. नाही नाही तुम्ही जा ना मैत्रिणीच्या घरी जा तुम्ही. रिंकूचा फोन आलता ना, सांगितलं मी रिंकूला दुपारी येतो म्हणून.
पण नक्की या बरं, वाट पाय तुम्ही. हा शुभांगी ताई, नक्की येतो. चला मग. पाहि ना शांताबाई, जराशीक म्हणत नाही येत आमच्या घरी की काही काचेत गुंगात काय माहीत बाया. नाही तर जवायची आई दिसली तर किती वरवर वरवर करतात. मी म्हटलं येता, पण ते नाही म्हटलं मला, जाऊ दे. सविता आहे जराशी चापा डवली. सविताला म्हणून पाहतो, जाय म्हणतो सखूबाईच्या घरी तू जरासा मोहा टाक. सविता ऐकाय सविता, ओ सविता. आली आली. कोण आहे व? मी जाऊ ना शांताबाई, ये ना जराशी घराच्या बाई, नाही टाकते मारे हिंडत राहतो बाहेर. शांताबाई घरातच येतो. आली आली. कुठे गेली व शांताबाई? काय करतो? सगळे कामच काम आहेत ना, कोरड्या करून राहिली ना. हा बिचारे सविता, अखजी बी आता जवळच राहिली. बस शांताबाई, पाळू लाग मला कुरड्या जराशा. माहिती सविता, माहिती कुरड्या पाळून लागणं होत नाही तुले. मी काय म्हणतो ते तुले, मनीषाचं पाहिनं शकुनाबाईच्या पोराला देते वाटते पप्पूले. तुला माहिती आहे का नाही कसा रिकामा पोरगा आहे तो? सांग कसं होईन मनीषाचं. माय म्हटलं म्हणून काय सखूबाईले जरा माय आपसातला पोरगा आहे, असा आहे तसा आहे, शकुनाबाई अति काही देऊ नको म्हणतं काय. माय बाई शांताबाई लय हुशार होतो शांताबाई तू. तुझे नाव बदलाम होतेत नाही. माय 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 नावाची बदलामी होते तो. सवितानं सोरीक मोडली, सविता सोरीक मोडी. शांताबाई लय चांगली प्लॅनिंग करून आली हो शांताबाई तू माझ्या नावाची. वा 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 शांताबाई, त्यासाठी तर पेढे वाटा वाटतात. कशी करतो हो सविता तू? तू साध्या मतानं म्हणून राहिली मी, त्या म्हणत असेल तर म्हण बाई, नाही तर राहू दे. नाही हो माय बाई, मी करत नाही असं. मी कोणाचा जोडा मोडत नाही हो. दोनाचे चार हात कोणाचे होऊ दे बिचारीचे. शांताबाई तुला शोभतात बाई तसे कामं, मला नाही शोभत बरं बाई. नाही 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 बापा बापा मी नाही करत. राहू दे हो माय बाई, या हातापायाचे वारे करून दाखवू नको मला. फालतू आली मी त्या घरी. भली हुशार आहे शांताबाई, म्हणजे स्वतःच नाव बदलाम होत देत नाही आणि मै ना बदलाम होते ते तू म्हण म्हणते. अव माय बाई, मी त्या मनात दुसऱ्याला मना मनात करतो आणि मी होतो काय मनात. अ शांताबाई, आपण म्हणशील काय बायकाली वाटते काय? जाऊ दे, माझ्या सुनीले बी सांगतो मी, काही अडथळे आण नको म्हणे तू, जे नशिबात असेल ते होईन. अ शांताबाई पयाली काय? ओय पयाली गेली म्हणू नको म्हणले, वापस चालली मी माझ्या घरी. तू मोठी हुशारी करस तर. शांताबाई तू विचार कर, मी काय म्हणतो तुले, हो दे ना. तू काय मना मनात ती मिरून राहिली, तू नाही ऐकत तुझं. आणि तुला सांगतो शांताबाई, शांताराम म्हणून मला पहिलेच सांगितलं, मनीषा बाबा हो म्हणतात म्हणे. हम्म जाऊ दे ना आता, हो दे बाई, मला काही करा नाही लागत. चल येतो मी माधुरीच्या घरून चक्कर मारून आता. चल ना शांताबाई, मी बी येतो. चल ना माय, तुला काही माय मना केलं काय? चल फक्त माय बाई चांगली राहत जाय आणि चांगली बोलत जाय. असं हाताची वारी असं एखाद्या मॅटसारखी करतो नको जात, आम्ही बी भेटतो. चल चल शांताबाई. हम्म शांताबाई कशी तडक पाहिजे.
लेकाची माझी सासून जरा फोनावर फोन करून राहिली, सांगितलं ना येतो म्हणून, लावूनच पाहतो. हॅलो, हां मामीजी, तुम्हाला हा म्हटलं ना येतो म्हणून, आताच या तुम्ही, आताच या लवकर. तुमच्या बहिणीनं मला हाकलून दिलं, तुम्ही शब्द नाही बोलले, आताच या लवकर. आलो आलो. अरे शांताबाई, सविताबाई बी आली काय? झाबरू तू कुठे चालला रे? पण कोणा चालता रे फोन? कोणाचा बोलू राहिला फोनवर? शांताबाई आता त्याला जिलेबी लाटावं लागते ना, येत असेल मित्राचे फोन. नाही नाही शांताबाई, माझ्या सासूचे फोनच येऊन राहिले सकाळपासून. तुम्ही घरी या, माझी बेइज्जती केली तुमच्या बहिणीनं, तुम्ही घरी या, अशी धमकीसारखीच देऊन राहिली मला. आता तिच्या घरी चाललो मी. माधुरीला सांगितलं बी नाही मी. माधुरी जेवण करून राहिली, पुष्पाबाईने मस्त स्वयंपाक केला, मी बी जेवलो. आणि माधुरीच्या आईचे फोन काय येऊन राहिले, त्याच्यावर नाही का फोनवर काय म्हणतो, तुम्ही घरी या तुम्ही घरी या अशी करून राहिली. झाबरू अजिबात जायचं नाही, रिकामास काय तू? तिनं फोन केला तू चालला, जाऊ नको तू. आणि कडक बोलत जा जरा जवळसारखा. चल घरात चल. पाय शांताबाई कसे फोनावर फोन येऊन राहिले. येऊ दे ना फोन, येऊ दे, तू किती फोन येतात तर, अजिबात जाऊ नको. बरं शांताबाई, त्या मतानं नाही जात. सावी चोर तो चोर आणि शुरजर बनवून राहिली. पोरीपासून पैसे घेतले डिलिव्हरीसाठी आणि पैशांना गुळ्यातला एक रुपया खर्च नाही केला. चालली मोठी गोष्टी शिकवायले. साधे लोक असले फायदा घेतात, जवळ साधा असला तर. तसंच आहे शांताबाई, बरं झालं तू हुशार असा शांताबाई, नाही तर त्या जवाईने बी फायदा घेतला असता त्यापासून. माधुरी आणू का काही अजून? नाही नाही पुष्पा काकू, खूप चांगलं जेवण झालं. किती टेस्टी भाजी बनवली होती तुम्ही, आज मला खूप बरं वाटून राहिलं. बरं बरं, मी जरा भांडे कुंडे घासतो. आणि माझी पिंकी कुठे गेली मला पाहा लागते. येतो मी संध्याकाळी अजून. झाबरू कुठे गेला? हा येतील ना झाबरूजी, जा मग पुष्पा काकू तुम्ही. देवा बरं झालं पुष्पा काकू आले, किती चांगला स्वयंपाक बनवला, वेळेवर जेवण करायला दिलं. आज जरा बरं वाटून राहिलं. पोरगी झोपली आज चांगली. झाबरूजी कुठे गेले काय माहीत? झाबरूजी, माधुरी काय झालं? नाही मी म्हटलं कुठे गेले तुम्ही? पाहि ना शांताबाई आली, सविताबाई आली, ते तब्येत पायासाठी. शांताबाई ये ना. हा हो आली आली. माधुरी कशी आहे तब्येत? शांताबाई एवढी आता चतुर हुशार ननद पाठीशी असल्यावर भाजाची तब्येत कशी राहील? आहे ना माधुरी, बरोबर बोलली ना मी? शांताताई एकदम चांगली तब्येत आहे आता. माधुरी तुझी आई असताना बरी आहे की तुझी आई नसताना बरी आहे? खरं खरं सांग. बरोबर आहे शांताताई, आई नसतानाच तब्येत चांगली आहे. ऐकून घे सविता. शांताताई तुम्ही खूप चांगलं केलं, आईला पाठवून दिलं, नाही तर आईनं मला माहीत आहे डिलिव्हरी तर झाली असती, कामं केली असती, पण मला मरेपर्यंत वचकनं दिलं असतं. ती डिलिव्हरी केली पैसे दे, ती डिलिव्हरी केली पैसे दे. तुम्ही शांताताई बरोबर ओळखलं आणि योग्य तो निर्णय घेतला तुम्ही माझ्यासाठी.
शांताबाई आता सांग ना मले, किराणा काय काय आणायला लागते तर बारशासाठी. शांताताई, झाबरूजीला म्हटलं मी घरातल्या घरात करू पाळण्यात घालायचा कार्यक्रम, ऐकतच नाही. सांगा बरं दोन गोष्टी त्यांना. माधुरी तू शांत राह. माधुरी तू काहीच काळजी करू नको, आम्ही आम्हाला दोघं बहीण भाऊ. बापा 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 पाहिन शांताराम भोले बरं नाही पाहिजेत. आणि हे पाय सगळं सगळं बहिणीच्याच घरी भावाच्या घरी लुटून देते का काय मी शांताबाई. माय माय माय. शांताबाई सांगतो मग मला काय काय करावं लागते तर. झाबरू टाईम अजून दोन चार दिवस सांगतो मग तुला मी, काही काळजी करू नको. आणि तू आता त्या सासूला भेटायला जाऊ नको, तुला सांगतो मी. चुपास ना माधुरी माहीत नाही. झाबरू तिले बी लपून नको तुझ्यापासून. माधुरी त्या आईचे फोन येऊन राहिले झाबरूले. झाबरूजी तुम्ही सांगितलं नाही? नाही माधुरी, म्हटलं तुला काय टेन्शन द्या. झाबरूजी फोन उचलू नका तुम्ही. पाहिलं झाबरू, मी म्हटलं तसंच झालं ना, बस जमलं आता. चांगलं वाटलं माधुरी. झाबरू तुला माहीत नाही का हो सविता, तुझं काही बोलूनच नाही राहिली. सविता काय झालं तुले? तू आमचं ननद भावाचं प्रेम पाहून ती बोलतीच बंद झाली काय? बहीण भावाचं प्रेम. आता शांताबाई तुमच्या गोष्टी ऐकू राहिली बाई मी. पाहिलं ना सविता, डिलिव्हरी तर सोय चांगली करायला लागते, नाही तर बायत्रो मॅट व्हायचे लक्षणं, डोक्यात फरक पडणं. तुला माहिती आहे ना त्या शेजारची बाई कशी झाली, डिलिव्हरी सोय नाही झाली तर. पाय बरं शांताबाई, त्या वाचवलं पण माझ्या बायकोले. चला मग मंडळी व्हिडिओ पूर्ण पहा, नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा प्लीज, सोडून देऊ नका. शांताबाई तुमच्यासाठी घरी बसल्या नवीन नवीन व्हिडिओ आणते. चला मग खूप कमेंट आल्या, आपण वाढदिवसाल्यांचे नावं घेऊ. पूजाताई धांडे अकोला, तुम्हाला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा शांताबाईच्या परिवाराकडून. सोहम पेंडसे, राम बुडवे मोर्शी, आरती बुडवे मोर्शी, नंदा ठाकूर अकोला, दिया मोर्शी, आशू मोर्शी, शालू अठोर, प्रियंका अठोर योटा, पूजाताई सोईतकर. चला मग व्हिडिओ पूर्ण पहा, नवीन असा चॅनल सबस्क्राईब करा. चला मग भेटू आपण नवीन विषयासोबत नवीन भागात. स्वस्थ राहा, मस्त राहा, तब्येतीची काळजी घ्या. आता मग मस्त आपण बाळाचं बारसं मोठ्या थाटामाटात करू बरं, पाहायला विसरू नका.